की त्यांनी आपल्या प्रत्येकाने आपल्या संस्थेचे प्रतिनिधी असतील, सगळ्या लोकांनी आपल्या भावना मांडल्या, त्या मी ऐकून घेतल्या. प्रत्येकाने आपल्या नवीन नवीन विषय मांडले, त्यांना जे वाटते ते मांडल्यानंतर आम्ही त्यांना एक विनंती केली की तुमचं आम्ही सगळं आता ऐकून घेतलेलं आहे, आता आम्ही काय बोलत असेल तर तुम्ही शांतपणे ऐकून घ्यायचं, नंतर तुम्हाला काय पाहिजे तुम्ही विचारू शकता. त्याप्रमाणे मी माझ्या पद्धतीने सगळा त्यांना खुलासा केला. आकडेमोडीचा खुलासा अजित नरकेने केला, म्हणजे संचालक त्यांचे जे काही फिगर्स होते ते त्यांनी सगळ्या ताळेबंद सगळ्या दिल्या. आणि त्यानंतर आम्ही सांगितलं की आता हा ताळेबंद सगळा झालेला आहे, ह्यात काय करता येत नाही, पण उत्पादकाचा विचार केल्यामुळं, उत्पादकाचा विचार करून आज संचालक बोर्ड इथं सगळं हजर नाही आहे, चेअरमन आमच्या इथं नाही आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करून, नेतेमध्ये चर्चा करून उद्या आम्ही तुम्हाला काय तर आहे तर तुम्हाला दिवाळी दिवशी तोंडावर आम्ही तुम्हाला गोड बातमी देऊ, एवढंच त्यांना सांगितल्यानंतर ते खुश होऊन गेले.
खरं तर महिनाभर या सगळ्या संदर्भातली चर्चा सुरू आहे, निवेदन येत आहेत, मोर्चाचा इशारा देखील दिलेला होता. मात्र आता हे सगळं इतक्या मोठ्या प्रमाणावर राडा झाल्यानंतर तुम्ही संचालकांशी चर्चा करून उद्या निर्णय देतो असं म्हणजे कुठेतरी
नाही नाही, मुद्दा एकच आहे असं
हे जर आधी झालं असतं तरी आजचा
गोकुळनं याच्या बाबतीत दिरंगाई केली म्हणा.
नाही, नाही दीर्घायु नाही, ऐकून घ्या.
प्रसंग टळला असता.
दोन मुद्दे त्यांचे असे आहेत की ज्यावेळी ते शिष्टमंडळ भेटायला आलं MDना, तर मग आमची एक अपेक्षा होती की त्यांनी इंटिमेशन द्यायला पाहिजे होतं. म्हणजे MDना आम्ही कोणतं तिथं हजर राहिलो असतो, चेअरमनना कोणी तर हजर राहिलो असतो, ते अचानक तिथे भेटायला आले, त्यामुळे MDना ऑन the spot काही प्रिपरेशन नव्हतं, तर तिने संचालक कानावर घातलेला आहे. आता मुद्दा काय की उत्पादकाच्या भावना आहेत त्याचा मार्ग काढायचा आहे. तो विषय उद्या नेते मंडळी असतील, चेअरमन असतील परदेशात, त्यांच्या कानावर घालून, आमचं संचालक तिथं हजर नाही, तो निम्मी आहे, निम्म्याच्या कानावर घालून उद्या आम्ही निश्चित दिवाळीच्या तोंडावर निश्चित सकारात्मक भूमिका घेऊ, एवढं त्यांना आम्ही आश्वासन दिलं. कसं आहे, त्यांनी बरोबर त्यांनी मुद्दा मांडला, 13, 14, 15% डीबीएस देत होता, आता 40% गेलेला आहे आणि अशा पद्धतीने काय झाला हा त्याचा मूळ प्रश्न होता. पण त्यांच्या 32 वर्ष लक्षात आलं, 32 वर्षापूर्वी चालू झालं, मी 93ला पहिल्यांदा दिली, तर काही वर्ष आम्ही देऊ शकलेलो नाही, झिरो आहे, डिबेज देऊ शकलेलो नाही, ते पण त्यांच्यापेक्षा वर्ष पण दाखवली आम्हाला. ह्याचा ज्यावेळी नफा जास्त होईल त्यावेळी ही पद्धत लागू झाली, त्याला मान्य झाली. आम्ही कुठे बरेच वर्ष ब्लँक गेलेत ना, एक रुपया पण दिलेलं नाही, तेव्हा तुम्ही डिबेजर्स का दिले नाही विचार आले नाहीत, कोण कोण आलं नाही, ते तिने मान्य केलं. आणि 32 वर्ष रेकॉर्ड काढलं आणि मी त्याला एकच सांगितलं, 32 वर्षापूर्वी जे त्यावेळी नेते असतील त्यांचे सासरे नेते होते आणि अरुण चेअरमन होते, त्यावेळी सुरुवात झालेला आहे. डॉक्टर कुरेंचं पत्र आलं आणि सगळं त्याला समजून त्यांच्या लक्षात आलं, म्हणजे हा विषय व्यापकता आहे, काय आता काल परवाचा नाही विषय. आता त्यांचा एक विषय आहे की उत्पादकाची गोष्टी झाली आहे, तर उत्पादकांना आम्ही दिवाळी आणि कशी गोळी करता येईल, उद्या आम्ही त्या संदर्भात सकारात्मक निर्णय घेऊन त्यांना आश्वासन दिलं.
म्हणजे डिबेंचरच्या
हे मोठी
सर, मला सर डिबेंचर
कपात, डिबेंचरच्या ऐवजी थेट उत्पादकांना फायदा होईल
ठेव आपल्याकडे आहे, फुगीर आकडा दाखवायसाठी.
काय अगदी करेल हा आता बोला, तुमच्या लक्षात आला, आता तुम्ही हुशार आहे बघा, ऐकून घ्या, तर त्यांना ते मुद्दा लक्षात आला, आम्हाला काय डायरेक्ट मोबदला मिळतो, आम्हाला काय करायचं असं म्हणले ते.
असा निर्णय.
हा हा
सर, डिबेंचर विषयी सामान्य समाजामध्ये काही गैरसमज झाला किंवा कम्युनिकेशन गॅप राहिली का?
काय ले ऐकून घ्या, सगळ्यांनी ऐकून नाही नाही, जो आपण घेतोय ना त्याचा जमा खर्च करताना सचिव चुकालेत, हा खरा त्यातला हे आहे. तुम्ही सचिव संघटनेचं आमच्या लेखी पत्र आले संघटनेचं जिल्ह्याचं, हे पद्धत आम्हाला चांगली, आम्हाला व्याज मिळते 8%, आमच्या रक्कम मिळाली, ही पद्धत चालू ठेवावी. मी मगाशी उल्लेख एक केला त्यांना, नाताजी पाटलांचा मला फोन आला होता, म्हणजे भाजपच्या अध्यक्षाचा, हे चांगलं झाले, माझ्या दोन संस्था एकदम चांगलं चालल्या आहेत. मी त्यांचा फोन आला होता, पर्सनल फोन आला होता, हे चांगल्या पद्धतीने चाललेलं. ह्याच्यात काय, कसा तुम्ही जमा खर्च करता, कसा हे करता त्याच्यावर अवलंबून आहे. आणि मिसअंडिंग झालं तर प्रॉब्लेम येणार. आणि आता एखाद्या उत्पादनाचा मार्ग लावावा, मार्ग कसा करता येईल ते उद्या आपण निर्णय करू.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.